काल जी निवडणूक पार पडली त्यामध्ये माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जे पॅनल लढलं ते संपूर्ण पॅनल मोठ्या मताधिक्याने निवडून आलं यावरून आपल्याला असं दिसतं आहे की जेव्हा बॅलेट पेपरवरती निवडणुका होत आहेत तेव्हा लोकांचा कौल हा आमच्या बाजूने दिसतो आहे कारण गेल्या चार महिन्याआधीच जी निवडणूक विधानसभेची पार पाडली त्या निवडणुकीमध्ये जे मशीनमध्ये मतदान झालं ते जे आमदार पन्नास हजाराच्या लीडने निवडून आलेत आत्ता तेच आमदार अर्धे मतं देखील घेऊ शकले नाहीत बॅलेट पेपरवरती म्हणजे कुठेतरी शंकेला जागा आहे आवा आमाप पैशांचा वारेमाप वापर झाला तिथे पैसे वाटप झाल्याचा सगळ्यांनी बघितलं हे सगळं असताना अर्धी मतं पण न घेऊ शकणं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीवरती शंकाच आहे कारण आपण बघितलं असेल तर त्या निवडणुकीच्या वेळेस त्या भागातली जी लोकं निवडून आलेली आहेत त्यांचे आकडे पण हे समान होती म्हणजे ज्या मतांनी ते लोकं निवडून आलेत ते आकडे आकडेवारी सगळी सारखी आहे असं कसं होऊ शकतं हे शंकेला जागा आहे पण त्याची चौकशी झालीच पाहिजे असं आम्हाला म्हणणं आहे